तुझ्यासोबत मी टाईमपास केला म्हणत नवऱ्यानं गळा दाबला तर पांढऱ्या पायाची म्हणत सासूने छळलं. पुण्यात आणखी एका विवाहितेनं उचललं टोकाचं पाऊल. सासू कमल पवारने तू माहेरवरून काय आणले आहेस, तुझ्या आई बापाला काही मिळत नाही, तुमची काही लायकी नाही असं म्हणत मानसिक त्रास दिला. तर पती अजय पवार यांनी सुद्धा मी तुझ्याशी टाईमपास केला, आता तू मेली तरी चालेल, मला पैशाची गरज आहे, मला चारचाकी गाडी घेऊन देण्यास तुझ्या बापाला सांग असं म्हणाल्यावर फिर्यादी यांनी त्याला नकार दिला. असं म्हणताच पतीने पत्नीचा गळा आवळून तिला मारहाण केलं. फिर्यादी यांचे धीर मनोज पवार यांनी सुद्धा तिला शिवीगाळ केल्याची तक्रार दिली आहे. एकवीस मे रोजी फिर्यादी यांची सासू यांनी पहिल्या सुनेला घराबाहेर काढलं होतं. तसेच तुलाही बाहेर काढीन अशी धमकी दिली. तसेच तू पांढऱ्या पायाची आहेस, तुझी नजर चांगली नाही, तू घरात आल्यापासून शांतता नाही असं म्हणून तिला हिनवलं. हा त्रास सहन न झाल्यानं फिर्यादी यांनी रागाच्या भरात झुरळ मारण्याचं औषध पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. फिर्यादी यांची तब्येत आता बरी असून त्यांनी स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन ही तक्रार दिली आहे.